मित्र हो, वादग्रस्त पोलीस अधिकारी sachin waze हा सध्या तुरुंगात आहे. पण ज्या वेळेला त्याला न्यायालयामध्ये सुनावणीसाठी आणण्यात आलं होतं त्यावेळेला या सचिन वाझेने ज्या पद्धतीचे आरोप अनिल देशमुखांवर केलेले आहेत तशाच स्वरूपाचा आरोप आणखी एका मोठ्या नेत्यावर केला आहे. त्याचं नाव त्याने पत्रात लिहिल्याचं सांगितलेलं आहे. आता अनिल देशमुखांनी devendra fadnaviसांवर चार दिवसांपूर्वी आरोप केले
असं आहे की तुम्हाला माहीत आहे की मी चार पाच दिवसापूर्वी devendra fadnavis यांच्यावर जे आरोप केले होते आणि जी वस्तुस्थिती जनतेसमोर आणली होती की कशा पद्धतीनं devendra fadnavis यांनी uddhav thackeray यांना तुरुंगात टाकण्यासाठी, aaditya thackeray यांना तुरुंगात टाकण्यासाठी तीन वर्षापूर्वी कशा पद्धतीनं ॲफिडेविट मी करून द्यावं यासाठी जो प्रस्ताव माझ्यासमोर आणला होता, ही गोष्ट जेव्हा मी महाराष्ट्रातील जनतेसमोर पुढे केली त्यानंतर आता devendra fadnavis यांची आता ही नवीन चाल आहे. sachin waze जे बोलले हे devendra fadnavis यांची आता नवीन चाल आहे. devendra fadnavis यांना बहुतेक माहीत नाही की मुंबई हायकोर्टनी, हा मुंबई हायकोर्टचा आदेश आहे, मुंबई हायकोर्टनी सचिन वझेबद्दल बोलताना हे सांगितलं आहे की sachin waze हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा व्यक्ती आहे. तो दोन खुनाच्या गुन्ह्यामध्ये त्याला आतापर्यंत अटक करण्यात आली आहे. आतासुद्धा तो एका खुन्या खुनाचा गुन्ह्यामध्ये तुरुंगात आहे. त्याची गुन्हेगारी प्रवृत्तीची पार्श्वभूमी आहे सचिन वझेची आणि हा sachin waze हा याच्यावर विश्वास ठेवण्यालायक व्यक्ती नाही असं हायकोर्टाने म्हटलं आहे. याच्या कोणत्याही स्टेटमेंटवर, याच्या कोणत्याही बयानावर, सचिन वझेच्या कोणत्याही बयानावर विश्वास ठेवण्यालायक हा व्यक्ती नाही, त्याच्या बयानावर विश्वास ठेवता येत नाही.
आणि त्यानंतर जी पहिली सुनावणी म्हणजे त्यानंतर त्या आरोपांनंतरची जी सचिन वाझेची पहिली सुनावणी होती किंवा त्याची पहिली तारीख होती त्या आरोपानंतरची, त्याच वेळेला हे सचिन वाझेने आपलं वक्तव्य केलेलं आहे. आता त्याच्यामुळे या नव्या नेत्याचं नाव आलेलं आहे. हा नवा नेता हेवीवेट नेता समजला जातो महाराष्ट्राच्या राजकारणातला. कोण आहे तो नेता आणि त्याच्या नव्या या आरोपांमुळे sachin waze नेमकी कोणाची वाजवणार आहे हेच मी आपल्याला सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, महाराष्ट्राचं राजकारण दिवसागणिक ज्या तळाला जातंय किंवा ज्या स्तरावर जातंय ते पाहिल्यानंतर ज्या अनेकांना असं वाटत असेल की महाराष्ट्राच्या राजकारणात आपण सहभागी झालं पाहिजे, लोकांमध्ये जाऊन काम केलं पाहिजे, त्यांना पुन्हा एकदा विचार करायला भाग पाडेल इतकं महाराष्ट्राचं राजकारण प्रदूषित झालेलं आहे. आणि त्यामुळे जे लोक या राजकारण्यांशी सलगी करतात, दोस्ती करतात, मैत्री ठेवण्याचा प्रयत्न करतात, त्यांना कार्यक्रमांना बोलवतात, आपल्या कुटुंबामध्ये त्यांना सहभागी करण्याचा विचार करतात, अशा सगळ्यांना आता प्रश्न पडलेला असेल की यांना आपल्या जवळ घ्यायचं की नाही. मित्र हो, झालंय असं की sachin waze हा अँटालिया मध्ये स्फोटकं ठेवण्याच्या प्रकरणामध्ये तुरुंगामध्ये आहे आणि sachin waze हा एक वादग्रस्त पोलीस अधिकारी होता. ख्वाजा युनुस प्रकरणामध्ये त्याला तुरुंगात जावं लागलं होतं वगैरे, हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण आता या सचिन वाजेने anil deshmukh हे आपल्या पीएच्या माध्यमातून खंडणी गोळा करत होते, पैसे गोळा करत होते असा आरोप केलेला आहे. आणि तसं पत्र त्याने जे काही लिहिलेलं आहे त्या पत्रामध्ये त्याने आणखी एका मोठ्या नेत्याचा उल्लेख केलेला आहे. त्या नेत्याचं नाव आहे जयंत राजाराम पाटील. अगदी बरोबर, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि शरद पवारांचे आत्ताच्या घडीला संघटनात्मक उजवे हात असलेले जयंत पाटील यांचं नाव आपण पत्रात लिहिलेलं आहे असं सचिन वाजेने सांगितलंय. आता बघा, devendra fadnavis यांच्यावर आरोप केले होते अनिल देशमुखांनी, ते आपल्याला माहितच आहे की anil deshmukh असं म्हणाले, uddhav thackeray आणि aaditya thackeray यांना तुरुंगात टाकण्याचा आणि त्यांना अडकवण्याचा प्रयत्न होता. त्यासाठीचं एक ॲफिडेव्हिट सही करायला पाठवण्यात आलं होतं, त्यावर मी सही करायचं नाकारलं आणि देवेंद्र फडणवीसांची मी अवज्ञा केली, त्यांनी पाठवलेला प्रस्ताव फेटाळला म्हणून मला तुरुंगात जावं लागलं होतं. चौदा महिने anil deshmukh हे तुरुंगात होते आणि त्यानंतर आता ते बाहेर आल्यानंतर त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर आरोप केलेले आहेत. आता याच आरोपाला काउंटर करण्याचा प्रयत्न सचिन वाजेने केलेला आहे. सचिन वाजेंचा प्रयत्न हा नेमका निवडणुकीच्या तोंडावर झाला असं कोण म्हणतंय? सुप्रिया सुळे म्हणतायत. पण मग त्याच निवडणुकीच्या तोंडावर देवेंद्र फडणवीसांबद्दल पण anil deshmukh बोललेले आहेत. आता त्यांना बाहेर येऊन इतका वेळ झालेला आहे, ते बाहेर आले, ते कामकाजामध्ये सहभागी झाले, ते इतर ठिकाणी पक्षाच्या बैठकांमध्ये जात आहेत, पण तेव्हा त्यांनी कधीच आरोप केला नव्हता. आत्ता अगदी निवडणुका कुठल्याही क्षणी घोषित होतील अशी वेळ साधून त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर आरोप केला आहे. त्यामुळे anil deshmukh खरे आहेत की sachin waze खरे आहेत हा प्रश्न तुम्हा आम्हाला पडू शकतो. पण इथे गंमत बघा की सचिन वाजेला या आरोपांनंतर जेव्हा न्यायालयात आणण्यात आलं त्यावेळेला तिथे फक्त एकमेव वृत्तवाहिनी होती जिच्याशी, अर्थात ती वृत्तवाहिनी विश्वासार्ह आहे, पण त्याच वृत्तवाहिनीला हे माहिती होतं किंवा सचिन वाजेला तिथे आणलं जातंय आणि तुम्ही ती दृश्य तुमच्या घरातल्या दूरचित्रवाणीच्या पडद्यावर बघू शकता, वेगवेगळ्या वाहिन्यांनी आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. तर ज्या पद्धतीत sachin waze बोलतोय आणि त्या वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधीचा जो बूम आहे त्याच्यासमोर तो आपलं म्हणणं मांडतोय, त्यावेळेला पोलीस हे ज्या पद्धतीने चाललेले आहेत सचिन वाजेला घेऊन, त्या पद्धतीबद्दलही शंका उपस्थित होऊ शकते असं वाटतं. याचं कारण काय, तर आता आमच्यापैकी अनेक म्हणजे वृत्तवाहिन्यांचे प्रतिनिधी हे वर्षा बंगला, मुंबई विमानतळ, त्याचप्रमाणे मंत्रालयाच्या बाहेर, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या मातोश्रीच्या बाहेर, सिल्वर ओकच्या बाहेर तळ ठोकून बसलेले असतात आणि या सगळ्यांना माहीत असतं कोण कुठे येतंय, कोण कुठे जातंय. याचं कारण असं आहे की आमच्याकडचा फोन हा सतत एकमेकाचे संदेश चेक करणं, या नेत्यांवर लक्ष ठेवणं, असं सगळं घडत असतं. मग devendra fadnavis यांच्यावर भाजप म्हणजे भाजपचा सगळ्यात मोठा नेता आहे राज्यातला तो, याच्यावर इतके गंभीर आरोप करणाऱ्या सचिन वाजेला जेव्हा न्यायालयात आणण्यात आलेलं आहे त्यावेळेला ती वेळ फक्त एकाच वृत्तवाहिनीच्या प्रतिनिधीला कळते, हाही एक प्रश्नच आहे. चला, ते झालं तिथपर्यंत आपण समजू शकतोय, पण सचिन वाजेला जे सांगायचं आहे ते सांगू दिलं जातंय का? आपणच आपल्या या दृश्यांमध्ये बघू शकता की कशा पद्धतीत हे सगळं सुरू होतं. पण sachin waze हा खरंच विश्वासार्ह व्यक्ती नाही आहे की आहे, हाही एक प्रश्न आहे. आणि जर तो नसेल तर मग उद्धव ठाकरेंनी त्याच्यावर एवढा विश्वास का ठेवला होता? आणि भर विधानसभेत uddhav thackeray असं का म्हणाले होते विधिमंडळामध्ये की sachin waze काय लादेन आहे का? बघा, sachin waze यांना मी व्यक्तिगतरित्या ओळखतो. sachin waze असो किंवा पूजा खेडकर किंवा दिलीप खेडकर हे लोक असो, यांचं काम करण्याची शैलीच ही मुळात काहीशी ग्रे, ज्याला आपण गुन्हेगारी पद्धतीची शैली म्हणतो, अशी शैली आहे. आता त्यांनी काय सांगितलंय? त्यांनी सांगितलंय मी नार्को टेस्ट करून घ्यायला पण तयार आहे, मग त्यातून जे काय खरं आहे ते समोर येईल. मग जर नार्को टेस्ट सचिन वाजेची झाली तर कोण कोण कामाला लागणार? devendra fadnavis लागणार, anil deshmukh लागणार, uddhav thackeray लागणार, aaditya thackeray लागणार, अनिल प-, परब लागणार, की याच्या व्यतिरिक्त आणखी काही प्लेयर्स आहेत की जे कामाला लागणार? प्रदीप शर्मा तर तुरुंगातच आहेत. म्हणजे एकटा sachin waze महाराष्ट्राच्या राजकारणातल्या किती जणांचा बँड वाजवणार हा देखील प्रश्न आहे. sachin waze याला आत्ता तुरुंगात असताना अनेक दुखण्यांनी घेरलेलं आहे, हेही आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याने तसे अर्जही केलेले आहेत. पण असं असताना किंवा आजारपण आहे, तुरुंगवास आहे, वेगवेगळ्या केसेस आहेत, अशा गो अशा परिस्थितीमध्ये पण जर sachin waze राजकारण्यांच्या नाकी नऊ आणत असेल आणि anil deshmukh की ज्यांच्यावर भरवसा ठेवून uddhav thackeray devendra fadnavisanना थेट एकेरी भाषेत धमकी देत आहेत, काय म्हणतायत की एक तर राजकारणात तू राहशील नाही तर मी राहीन. मग त्याच अनिल देशमुखांनी अनिल देशमुखांनी असं म्हटलंय की सचिन वाजेवर विश्वास ठेवू नये, तो दोन खुन्यां खुनांमध्ये त्याचा सहभाग आहे, तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा माणूस आहे. म्हणजे एका वेळेला अनिल देशमुखांनी सांगितलेल्या सचिन वाजेवर आत्ता उद्धव ठाकरेंनी विश्वास ठेवायचा की अनिल देशमुखांनी जो देवेंद्र फडणवीसांचा प्लान सांगितला त्याच्यावर uddhav thackeray विश्वास ठेवणार आहेत? बघा, या महाविकास आघाडीमधला सगळ्यात महत्त्वाचा प्लेयर कोण असेल असं आपल्याला जर वाटत असेल तर त्या प्लेयरचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. sharad pawar आहेत, पण शरद पवारांचा विषय स्वतःपुरताच मर्यादित आहे. sharad pawar या सगळ्यांना जसे हवे त्या फील्ड पोझिशनला उभे करून स्वतःची फिल्डिंग करून घेत आहेत. पण यातला सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे काँग्रेसलाही तो प्लेअर महत्त्वाचा वाटतोय आणि राष्ट्रवादीलाही तो प्लेअर महत्त्वाचा वाटतोय. याचं कारण असं आहे की uddhav thackeray यांचं असलेलं व्यक्तिमत्व, त्यांची असलेली वडिलोपार्जित पुण्याई, या सगळ्याचा फायदा आता सगळ्याच राजकीय पक्षांना घ्यायचा आहे. पण anil deshmukh जर देवेंद्र फडणवीसांवरचे जे आरोप सांगतायत किंवा त्यांच्या ज्या गोष्टी सांगतायत त्यावर uddhav thackeray विश्वास ठेवतायत आणि सचिन वाजेबद्दल जे काही anil deshmukh सांगतायत त्यावर uddhav thackeray विश्वास ठेवणार आहेत की नाही, हाच खरा प्रश्न आहे. आपल्याला काय वाटतंय, एकटा sachin waze जो एक साधा पी आय आहे तो तुरुंगात असताना महाराष्ट्रातल्या इतक्या दिग्गज राजकारण्यांची बँड वाजवायला घेतोय. या बँड वाजवण्याच्या मागे जो बँडमास्तर आहे तो कोण आहे आणि तो नेमका कुठे राहतो हा देखील एक प्रश्न आहे. आपल्याला काय वाटतंय, सचिन वाजेच्या या आरोप प्रत्यारोपामध्ये महाराष्ट्राच्या रा महाराष्ट्रातल्या राजकारण्यांची उरल्या सुरल्या इब्रतीचे धिंडवडे निघतायत का? दिवसागणिक महाराष्ट्राचं राजकारण कलुषित करणारे हे सगळे घटक, मग तो दिलीप खेडकर असेल किंवा तो sachin waze असेल किंवा इतर आणखी असे अनेक एलिमेंट्स आहेत की ज्याच्या मागे हे राजकारणी आधी त्यांना पिट्टू म्हणून वापरतायत पण नंतर स्वतःचीच फरफट करून घेतायत, असं आपल्याला वाटतंय का? येणाऱ्या विधानसभेमध्ये sachin waze हा किती राजकारण्यांची बँड वाजवणार असं आपल्याला वाटतंय? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा मित्र, आणि आपण व्यक्त झालेल्या मतांवर आपला पुढचा व्हिडिओ आम्ही घेऊन येणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकारणातल्या अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आणि घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सतत दक्ष आहोत. आपण फक्त एकच करा, जर अजूनपर्यंत आपण टाईम महाराष्ट्र हे न्यूज पोर्टल सबस्क्राईब केलं नसेल तर ते कृपया सबस्क्राईब करा. आम्ही समाज माध्यमाच्या सगळ्या म्हणजे इंस्टाग्राम असेल, यूट्यूब असेल, फेसबुक असेल, आम्ही सगळीकडे उपलब्ध आहोत आणि महाराष्ट्रातल्या राजकारणाच्या आणि समाजकारणातल्या वेगळ्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तत्पर आहोत.
तो पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.